राज ठाकरेंच्या मनसेचा धक्कादायक निर्णय, नाशिक नगरपरिषदेच्या निवडणुकीतून अचानक माघार. मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायत निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आज दुपारी तीन वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. काल रविवारी सुट्टीचा दिवस असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल करण्यात आले. त्यातच आज शेवटचा दिवस असल्याने सर्वच पक्षांकडून मोठे शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. अखेरच्या क्षणापर्यंत कोण कोण अर्ज भरणार आणि त्यानंतर अर्ज माघारीसाठी कोण कोण तडजोड करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी मनसे प्रमुख rajthackeray यांनी धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीतून मनसेनं माघार घेतली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नाशिक जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदेच्या निवडणुकीत एकही अधिकृत उमेदवार उभा राहणार नाही. मनसे प्रमुख rajthackeray यांनी निवडणूक न लढवण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान उद्धव ठाकरे आणि rajthackeray नाशिक नगर परिषदेची निवडणूक देखील एकत्र लढणार असल्याची चर्चा रंगलेली असताना आज rajthackeray यांनी अचानक नाशिक नगर परिषदेची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.